Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Maharashtra केसरीच्या अंतिम सामन्यातही वाद, गायकवाडने पंचांच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत सोडले मैदान. अहिल्यानगर येथे पार पडलेल्या सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळने बाजी मारत प्रतिष्ठेचा महाराष्ट्र केसरी किताब पटकावला. अंतिम फेरीत त्याने महेंद्र गाड गायकवाडचा पराभव केला. मात्र हा सामना एका वादग्रस्त वळणावर जाऊन पोहोचला. सामना अतिशय चुरशीचा झाला. पृथ्वीराज मोहोळने पहिला गुण पटकावत आघाडी घेतली. त्यानंतर महेंद्र गायकवाडनेही एक गुण मिळवत बरोबरी साधली. पण निर्णायक क्षणी पंचांनी पृथ्वीराज मोहोळला दुसरा गुण बहाल केला, ज्यावर गायकवाडने तीव्र नाराजी व्यक्त केली. त्याच्या मते हा गुण चुकीच्या पद्धतीने देण्यात आला होता. न्याय मिळावा म्हणून पंचांशी चर्चा करत असतानाच गायकवाडने मैदान सोडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे पंचांनी नियमानुसार पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केले. या सामन्यादरम्यान काही प्रेक्षकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पंचाच्या निर्णयावर आक्षेप घेत आवाज उठवला. मात्र पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. विजयानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पृथ्वीराज मोहोळला चांदीची गदा आणि थार गाडी प्रदान करण्यात आली. या सोहळ्यास केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे मंत्री दत्तात्रय भरणे आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या विजयाने पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र कुस्तीच्या इतिहासात आपले नाव कोरण्यात यशस्वी झालाय. त्याच्या उत्कृष्ट खेळामुळे कुस्तीप्रेमींच्या मनात त्याने स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. एक मात्र नक्की की महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेच्या उपांत्य फेरीला व अंतिम फेरीतील सामन्याला देखील गालबोट मात्र लागलेलं आहे. धन्यवाद.